आयुष्य फाटकं असो वा तुटकं, नशीब सोडून सगळं काही शिवता येतं. कधीकधी आपण खरंच हारतो, नाती निभावता निभावता, काळजी करता करता, वाट बघता बघता आणि लोकांना मनवता मनवता. निव्वळ मोबाईलमध्ये नाही तर मनातही एक ब्लॅकलिस्ट असते. भरोसा श्वासांवर सुद्धा नसतो आणि आपण लोकांवर ठेवतो. आयुष्यात काही जागा रिक्त राहिल्या तरी चालतील, पण चुकीच्या माणसांचा सहवास नको. दुसऱ्याच्या हसता खेळत्या आयुष्याची वाट लावून त्यांना त्रास, धोका, लबाडी करून थोड्या वेळासाठी फक्त आनंद मिळू शकतो, पण नियतीचा फेरा जेव्हा उलटा फिरतो ना, तेव्हा मात्र त्रास देणाऱ्यांचा विनाश नक्की होतो. कधीकधी एखाद्या नात्याचे एक घाव दोन तुकडे केलेले बरं असतं, कारण असून नसण्यासारखी असणारी ही नाती फक्त घालमेल वाढवतात, मनावरचा भार वाढवतात, पण ती आपल्या आयुष्याचा आधार कधीच होत नाहीत. रूपापेक्षा स्वभावाला प्रेम करा, कारण रूप फसवेल पण स्वभाव नाही. दुसऱ्यांकडून ठेवलेली एखादी छोटीशी अपेक्षा किती मोठं दुःख देईल सांगता येत नाही. मरेपर्यंत आपल्यासाठी मरणारं कुणीतरी असलं की मरेपर्यंत जगायला बरं वाटतं. आवडतं नातं सांभाळून ठेवा, जर हरवलं तर गुगल पण नाही शोधू शकणार. तुमचा मोठेपणाचा देखावाच तुम्हाला एक दिवस कर्जबाजारी बनवतो, त्यामुळं आहे तसं राहा. Simple but best. शत्रू बनवण्यासाठी भांडणच करणं गरजेचं नाही, फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा, बरेच शत्रू आपल्याच आसपास सापडतील. आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला अडचणीत आणणारे तेच असतात ज्यांना आपण एकेकाळी अडचणीतून वाचवलेलं असतं. स्पष्ट बोलणारी व्यक्ती फटकळ नसते, फक्त त्या व्यक्तीला खरं बोलण्याची सवय असते. प्रत्येकदा वेळ चुकीची नसते, कुठंतरी आपण चुकलेलो असतो. त्या ठिकाणी कधीच बसू नका ज्या ठिकाणी दुसऱ्यांबद्दल वाईट बोललं जातं, कारण तुम्ही उठून गेल्यानंतर त्या ठिकाणी पुढची चर्चा ही तुमच्याबद्दलच असते.